प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. प्रभाग क्रमांक नऊचा कायापालट, बोलण्यापेक्षा कामावर भर देणारे नेतृत्व भगवानराव वाघमारे. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये विकासाचे वारे वाहत असून उमेदवार भगवानराव वाघमारे यांनी मतदारांना दिलेली आश्वासने प्रत्यक्ष कृतीत उतरवून आपला शब्द पाळला आहे. आम्ही केवळ घोषणा केल्या नाहीत, तर प्रभागाचा चेहरामोहरा बदलून दाखवला आहे, अशा शब्दांत त्यांनी आपल्या विकास कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडला. प्रभागातील प्रमुख विकास कामे आणि उपलब्धी. संपूर्ण टँकर मुक्ती. प्रभागात पिण्याच्या पाण्याची नवीन पाईपलाईन पूर्ण करण्यात आली असून उच्च दाबाने हायप्रेशर घराघरांत पाणी पोहोचवून प्रभाग नऊ पूर्णपणे टँकरमुक्त केला आहे. रस्ते व सांडपाणी व्यवस्था. प्रभागातील नव्वद टक्के रस्त्यांची कामे पूर्ण झाली असून सांडपाण्याच्या निचऱ्यासाठी नाल्यांचे शंभर टक्के पक्के बांधकाम करण्यात आले आहे. धूळमुक्त परिसर. शाळा, महाविद्यालय आणि व्यापारी पेठ असलेल्या या भागात रस्त्यांच्या कडेला पेवर ब्लॉक बसवण्यात आले आहेत, ज्यामुळे परिसर धूळविरहित आणि स्वच्छ झाला आहे. दत्तनगर गार्डनचे लोकार्पण. दत्तनगर येथील मोठ्या मैदानावर नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक आणि सुंदर गार्डन विकसित केले असून त्याच्या देखभालीची चोख व्यवस्था करून त्याचे लोकार्पणही झाले आहे. घरकुल योजनेचा लाभ. रमाई आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत चारशे पन्नासहून अधिक गरजू नागरिकांना हक्काचे घर मिळवून देऊन त्यांचे स्वप्न पूर्ण केले आहे. सार्वजनिक सुरक्षा. संपूर्ण प्रभागात स्वच्छता, सुरक्षितता आणि विशेषतः मंदिर परिसरामध्ये आकर्षक रोषणाईची व्यवस्था करण्यात आली आहे. विकासासाठी आम्ही कटिबद्ध. मी जनतेला कधीही खोटी आश्वासने दिली नाही. आज प्रभागात झालेली कामेच माझी साक्ष देत आहेत. विकासाचा हा रथ असाच पुढे नेण्यासाठी आणि आपले प्रश्न महापालिकेत प्रभावीपणे मांडण्यासाठी मतदारांनी अ ब क ड पॅनलच्या उमेदवारांना आपला अमूल्य आशीर्वाद द्यावा. भगवानराव वाघमारे, उमेदवार, प्रभाग क्र नऊ.